Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर भयभीत झालेल्या आणि जम्मू काश्मीरमध्ये अडकून पडलेल्या पर्यटकांची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जम्मू काश्मीरमध्ये जाऊन भेट घेतली. तुम्हाला घरी सुखरूप पोहोचवण्यासाठी रेल्वे गाडीची व्यवस्था करण्यात आल्याचे सांगताच पर्यटकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. या पर्यटकांना आज दिल्ली येथे आणण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी गोळीबार केला. यामध्ये 28 भारतीय पर्यटक मृत्युमुखी पडले आहेत. मृतकांमध्ये 6 जण हे महाराष्ट्रातील आहेत. शिवाय अनेक पर्यटक जम्मू आणि काश्मीरमध्ये अडकून पडले आहेत. तेथील परिस्थितीमुळे ते भयभीत झाले होते. लवकरात लवकर घराकडे पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून ते आणि त्यांचे कुटुंबीय मागणी करत होते. बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 49 पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत. ते सर्व पर्यटक सुखरूप आहेत. आज दिनांक 24 एप्रिलच्या सकाळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे जम्मू काश्मीरला गेले. पर्यटकांसोबत संवाद साधून सरकार तुमच्या पाठीशी आहे, घाबरू नका, तुम्हाला घरी जाण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या वतीने व्यवस्था करण्यात आली आहे, असं पर्यटकांना सांगताच त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. आज दुपारी 3 वाजता जम्मू काश्मीरवरून हे पर्यटक दिल्लीकडे रवाना होणार आहेत. दिल्ली येथे आल्यानंतर संबंधित पर्यटकांना त्यांच्या घराकडे पोहोचवणाऱ्या रेल्वेने त्यांना पाठवले जाणार आहे. या सर्व पर्यटकांसाठी विशेष रेल्वे बोगी उपलब्ध करून देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याशी जनसंपर्क कार्यालयाशी अनेक पर्यटकांनी व पर्यटकांच्या नातेवाईकांनी संपर्क साधला होता. त्यांना घरी सुखरूप पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी गृहमंत्र्यांशी संपर्क साधून त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले.
कलम हटवलं गेल्यानंतर काश्मीरमध्ये संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे गरमीच्या दिवसामध्ये काश्मीरला सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी जात होते आणि पर्यटक दिवसेंदिवस तिथे पर्यटकांची संख्या वाढली होती. पण गेल्या 22 तारखेला पाकिस्तानी अतिरेक्यांनी जे त्या ठिकाणी निवडून हिंदूंवर त्या ठिकाणी गोळीबार केला. जवळपास 26 लोकांचे मृत्यू त्या ठिकाणी गेलेत आणि त्यामुळं काश्मीरमध्ये बाहेर देशभरातून, विशेष करून महाराष्ट्रातून आणि माझ्याही मतदारसंघातून बरेचसे पर्यटक हे आपले सहकुटुंब त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यामुळं सगळा संपूर्ण देश हा शोकमग्न होता. सगळा भीतीमध्ये सगळ्यांना होती की आपल्या कुटुंबातील लोक जे त्या ठिकाणी गेलेत ते कुठे असतील, कसे असतील, त्यांची व्यवस्था काय असेल आणि म्हणून सगळे चिंताग्रस्त त्या ठिकाणी निश्चित होते. पण ज्यावेळेस आम्हाला काही फोन आले, मी दिल्लीमध्येच असताना ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी काल फोन आल्यानंतर इथून सगळी रेल्वेनं जाण्याची व्यवस्था जम्मूपासून तर दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आपण केलेली आहे. दिल्लीच्या पुढेही सुद्धा भुसावळपर्यंत पुढेही रेल्वेची व्यवस्था आपण करत आहोत. पण खऱ्या अर्थानं हे लोकंसुद्धा जवळपास 8 दिवस या ठिकाणी फिरायला आलेले असताना यांचा सगळा फिरण्यापेक्षा प्रवासातच जास्त वेळ गेला. लहान लहान मुलं होती, काही मुलं आजारी पडली आणि सगळे चिंताग्रस्त होते की आपण घरी कधी पोहोचणार. पण आता सगळे या ठिकाणी सुखरूप आहेत, सगळे सगळे शांततेचं वातावरण आहे. घरी सुद्धा लोकांना त्यांनी निरोप दिलेले आहेत, फोनवर बोलणे झालेले आहेत आणि आज दुपारी जम्मूवरून 3च्या रेल्वेने स्पेशल बोगी लावून त्या ठिकाणी ते दिल्ली आणि दिल्लीपासून नंतर पंजाब मेलने भुसावळपर्यंत ते पोहोचणार आहेत. त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे आणि सगळ्यांना कोणीही काळजी करण्यासारखं काही नाही. मी स्वतः सकाळी दिल्लीवरून 9:30 वाजता जम्मूला पोहोचलो, या सगळ्यांच्या भेटी घेतल्या आणि निश्चित सगळ्यांना त्या ठिकाणी समाधान वाटलं आणि आपल्याच मतदारसंघातील आपली सगळी लोकं या ठिकाणी अडचणीमध्ये असताना माझंही कर्तव्य म्हणून या ठिकाणी आम्ही आलो. सगळे लोक या ठिकाणी सुखरूप आहेत आणि लवकरच ते आपापल्या कुटुंबामध्ये परतणार आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश आनंद इरळकर, राहणार आंबोडा या ग्रामीण भागातला नांदुरा तालुक्यातला एक नागरिक आहे. तसेच काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाम या घटनेमध्ये आम्हाला जी घटना झाली दुर्दैवी, त्याच्यामध्ये आम्हाला आपले कॅबिनेट मंत्री प्रतापराव जाधव यांनी घडोघडी आमची माहिती विचारून तसेच आम्हाला एक विश्वास दिला की आम्ही तुम्हाला सुखरूप आम्ही घरापर्यंत पोहोचू आणि त्यांनी आम्हाला सुखरूप आम्हाला इथे भेट दिली. आता आमची त्यांच्या सध्या कॅबिनेटमध्ये आमची मीटिंग चालू आहे आणि ते आम्हाला पोहोचवण्यासाठी तसेच रेल्वेमध्ये सुविधा निर्माण करून देत आहे. त्यांच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार त्या ठिकाणी.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत महल्ले, मी नांदुरा इथे राहतो. आम्ही आमचा टूर गेला होता काश्मीरला 18 तारखेला आणि लँड्स हे झाला, नैसर्गिक आपत्तीमुळे आम्ही तिथे लेट पोचलो आणि तिथं नंतर एक दिवस फिरल्यानंतर अजून तो पुलवा तिथं आपला पहलगामला हमला झाला आणि तिथं थोडं प्रॉब्लेम आला. पण तेथील लोकांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं. तेथील आर्मी लोकांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं. आम्हाला कोणत्याही प्रकारचा तिथं त्रास झालेला नाही आहे. आणि जेव्हा आम्ही जम्मू आलो तेव्हा आम्ही आमचे खासदार श्री प्रतापराव जाधव यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आता आम्ही त्यांच्यासोबतच आहे. त्यांनी आमची जे ट्रेनची व्यवस्था वगैरे, आमची 2 दिवसानंतर जे रिझर्वेशन होते ते त्यांनी आम्हाला आजच करून दिलं आहे कन्फर्म. आणि मी त्यांचे माझ्या ग्रुप सर्वकडून, फॅमिलीकडून त्यांचे धन्यवाद करतो. आणि आम्ही सगळं व्यवस्थित आहे. आम्हाला काही त्रास झालेला नाही पहिल्यापासून, आतासुद्धा व्यवस्थित आहे. नमस्कार.